कशा पद्धतीने हा सोहळा आहे, आपल्याला शेळकुंड आहे ती हे मानकरी एकमेकाला आपल्याला फेकून मारतायत, आपल्याला इथे पाहायला मिळतं. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर लाईफ कोकणातल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. लाईफ कोकणातल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण कोकणातील पारंपरिक पद्धती, सण उत्सव, खाद्य संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर देवगड जामसंडेचे आराध्य दैवत श्री दिर्बादेवी रामेश्वर मंदिराचा होळी उत्सव कशा पद्धतीने असतो हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. कालच्या दिवसभरात आपण होळी कशा पद्धतीने तोडली जाते, कशा पद्धतीने आणली जाते ते हे तुम्हाला दाखवलं. तर आजच्या व्हिडिओत आपण कशा पद्धतीने होळी उभी केली जाते हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर आमचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबायला देखील विसरू नका. तर चला आज माझ्यासोबत कट्ट्यावरील सकाळी कशा पद्धतीने ही होळी आणली जाते आणि कशा पद्धतीने उभी केली जाते ते हे तुम्हाला मी सर्व काही दाखवणार आहे. तर कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ कशा शेवटपर्यंत तुम्ही बघा.
त्या ठिकाणी आलेले आहे. त्यांच्या श्रद्धापूर्वक आज फुला नारळाची भीती भरलेली आहे. त्यांची पावन करून घे, त्यांच्या मनात जी इच्छा आहे त्या संपूर्ण पुरा कर. मुलं बाळं त्यांची हुशार होतील, कुटुंबाचं रक्षण करतील आणि त्यांचं नाव लौकिक येईल अशा पद्धतीची पाठीशी उभी राहून काय जरी खोटं तिळे असेल ते पायाखाली घालून ठेव आणि त्यांना सुखाचा वाटा मिळावा, प्रवासात कसल्याही प्रकारचा अडथळा येता येणार नाही अशी तू खबरदारी घे आणि पाटील घराण्याला सुशोभित करून आज त्यांचं चार चौघात त्यांचं नाव येईल अशा पद्धतीची तू पाठीशी उभी राहा.
तर मित्रांनो फायनली आता होळी ही दिर्बादेवी मंदिराकडे पोहोचलेली आहे आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये हा होळी ओढण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर दुसऱ्या मानकऱ्यांच्या माध्यमातून ती होळी सजवली जाणार आहे. तर आता तोही आपण कार्यक्रम बघणार आहोत. तर कशा पद्धतीने होळी सजवली जाते हे देखील आज आपण पाहणार आहोत. तर आता फायनली होळी या होळी ज्या ठिकाणी उभी करणार त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. आता मेस्त्रींचं जे काम असतं त्यानंतर ते मेस्त्रींचं कशा पद्धतीने काम असतं, होळी कशा पद्धतीने सजवली जाते हे सर्व काही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मग कुठेही जाऊ नका, थांबा माझ्यासोबत. कशा पद्धतीची ही होळी ती उभी राहणार ते पाहूया आपण.
तर मित्रांनो फायनली आता ज्या वेळेला कट्ट्यावरील जे ग्रामस्थ आहेत त्यांनी होळी आणल्यानंतर त्यांना न्याहारीची व्यवस्था केली जाते. तर आता हे सर्व गावातील मंडळी ही न्याहारीच्या आस्वादासाठी आता चाललेली आहेत. तर आपण देखील त्या ठिकाणी जाणार आहोत. ज्या वेळेला होळीच्या ठिकाणी आणली जाते त्यावेळेला हे कट्ट्यावरील जे ग्रामस्थ असतात त्यांना ह्या न्याहारीचा म्हणजे नियोजन केलं जातं. तर हे सर्व कट्ट्यावरील ग्रामस्थ मानकरी गावकऱ्यांच्या वतीने ही न्याहारीचा एक त्यांना आयोजन केलं जातं आणि हे न्याहारीचं सर्व गावातील जी मंडळी आहे तो आस्वाद घेताना आपल्याला पाहायला मिळतं. मेस्त्री कुटुंबियाकडून ह्या होळीला म्हणजे आंबा आहे त्याच्यावरती सागवान ते जॉईंट करण्याची प्रक्रिया आता सुरू आहे. म्हणजे कशा पद्धतीने हा जॉईंट केला जातो ते देखील आता आपण पाहणार आहोत. तर कशा पद्धतीने त्याला ड्रिल मारून त्याच्यामध्ये नट घालून आणि वरती त्याच्यावरती सागवान उभा केला जाणार 35 ते 30 फुटाचा आणि त्यानंतर चिवारीची काठी अशी टोटल 90 एक फूट ही होळी आपली असणार आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात अशी कुठलीच प्रकारची ही होळी आपल्याला पाहायला मिळत नाही, ती होळी आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो आता पुन्हा एकदा कामाला सुरुवात झाली आणि कट्ट्यावरील ग्रामस्थ प्रथम आंब्याचं झाड आहे, नंतर साग आहे आणि नंतर वरती चिवारीची काठी ह्या सगळे बांधण्याचं आता काम सुरू आहे. तर आता पुढे कशा पद्धतीने जी प्रक्रिया होणार ते देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आता पुढे कशा पद्धतीने प्रक्रिया होणार ते आपण पाहूया. कट्ट्यावरील गाबीत समाजाची मंडळी आता ही होळी सजवायला सुरुवात केलेली आहे. बघा आंब्याचा टाळ पूर्णतः ह्या आंब्यापासून साग आणि बांबू अशा पूर्ण ते सगळ्याला बांधतायत. तर ही त्यांची लगबग कशी आपल्याला पाहायला मिळते बघा, त्यांची मोठ्या प्रमाणात ही लगबग आहे.
झेंडा बांधतात एकदम शेंड्याला की शांतीचा संदेश देण्यासाठी हा झेंडा इथे बांधला जातो ग्रामस्थांकडून. हे मानकरी आहेत गावातले, त्यांच्याकडून हा झेंडा बांधण्यात येतो. जे दिर्बादेवी रामेश्वर मंदिराचे मानकरी आहेत ते होळीला सर्वप्रथम हात लावणार, त्यानंतर होळी उचलली जाणार आहे. बघा कशा पद्धतीने मानकरी होळीला हात लावल्यानंतरच आता पुढची प्रक्रिया होणार आहे. तर आता होळी उभी करण्यास सुरुवात झाली आहे. बघा कशा पद्धतीने आता ही होळी उभी केली जाते ते आता आपल्याला पाहायला मिळेल. बघा पद्धतीने ही होळी उभी केली जाते. बघा म्हणजे अनेक कैच्या लावाव्या लागतात, अशी भली मोठी होळी आहे ही. नाही म्हटलं तरी 85 फूट एवढी उंच अशी होळी आहे. ते आता ग्रामस्थांच्या मदतीने ही होळी उभी करण्याची आता प्रक्रिया सुरू आहे. अनेक ग्रामस्थ आहेत, अनेक मानकरी आहेत, तसे कालवीतले कट्ट्यावरील ग्रामस्थ देखील या होळी उभी करण्यासाठी आता खटाटोप चालू आहे. बघा कशा पद्धतीची ही एक युद्ध पातळीवरची तयारीच आपल्याला आता ह्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळते. तर आता थोड्याच वेळात ही होळी आता उभी राहील. तर आता आपण बघा कशा पद्धतीची ही खटाटोप चालू आहे आणि ग्रामस्थ कशा पद्धतीने हे उभी करण्यासाठी मदत करत आहेत.
मित्रांनो, आता शेवटच्या टप्प्यात आता होळी उभी करण्याची प्रक्रिया सुरू झाली. आता बघा शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आता होळी. तर कशा पद्धतीचे एक आनंदाचं वातावरण असतं बघा, कशा पद्धतीने अनेक ग्रामस्थही होळी उभी करण्याचा प्रयत्न करत आहेत. बघा चहू बाजूने म्हणजे कशा पद्धतीची ही एक प्रकारची एक म्हणजे सांगडच घालून ही होळी उभी केली जाते. तर पाहू शकता कशा पद्धतीचे माझ्या पाठी देखील ही मोठ्या प्रमाणात माणसं आहेत, म्हणजे अनेक ग्रामस्थ आहेत, मानकरी आहेत, सर्व आजूबाजूच्या गावातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ही होळी उभी करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आपण आता पाहणार आहोत कशा पद्धतीचे ही होळी आता उभी करतायत ते आपण आता पाहूया. मित्रांनो, आता फायनली होळी आपली उभी राहिली आहे आणि भडसाळे मंडळी आता हे होळी बुजवण्याचं काम करतायत. बघा कशा पद्धतीने म्हणजे प्रत्येकाची जबाबदारी असते, प्रत्येक व्यक्ती आपापलं काम हे नेमत आहे. आता हे भडसाळे बंधू आहेत ते हे खड्डा बुजवण्याचं काम आता त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. तर आता ती मंडळी हा खड्डा बुजवण्याची प्रक्रिया आता करत आहेत. बघा होळी फायनली उभी राहिल्यानंतर जे कट्टेकरी गावी समाजी मंडळ आहे ती ही सगळी जी साहित्य असतं ते पुन्हा ते आपल्या व्यवस्थित जागेवर ठेवून दिलं जातं. ते त्यांची ती प्रक्रिया आता सुरू आहे बघा. तर मित्रांनो, मानकरी आणि ग्रामस्थांच्या मदतीने होळीभोवती गोल असं गवत हंतरलं जातं आणि मानकऱ्यांच्या आता उपस्थितीत ह्या होळीला, या गवताला आग लावली जाणार आहे, ते देखील आता पाहणार आहोत. आणि त्यानंतर देखील कशा पद्धतीच्या विधी असणार आहेत त्या देखील आता आपण इथे पाहूया. तुम्ही कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत थांबून राहा. मित्रांनो, फायनली होळी पेटली आहे. ते होळी पेटल्यानंतर विविध ज्या ह्या प्रथा असतात त्या देखील आता आपण पाहणार आहोत. कशा पद्धतीच्या प्रथा होळी पेटल्यानंतर असतात त्या देखील आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत कट्ट्यावरील ग्रामस्थ उपस्थित आहेत. तर काका, आता याच्या पुढे कशी प्रक्रिया होणार आहे, तर काय सांगाल याबद्दल?
आता ही होळी उभी झालेली आहे. उभी झाल्यानंतर होळी जाळ झालेला आहे, म्हणजे जाळली जाते होळी, त्याप्रमाणे ती जाळली गेलेली आहे मानकऱ्यांनी. आणि आता मानकरी सगळे पूजा करण्यासाठी जे 12-5 काय मानकरी आहे ते येणार आणि इथे पूजा करणार. नैवेद्य वगैरे दाखवून झाला, पूजा झाली की कट्टावरची मंडळी सगळी त्यांना आपल्या हातात सालं घेऊन मारणार, तेव्हा ते पळत पळत देवळात जाणार. असा पुढे कार्यक्रम आहे तो.
तर आपल्यासोबत होते कट्ट्यावरील ज्येष्ठ ग्रामस्थ, यांनी सांगितले की आता होळीला पूर्णतः दहन झालेलं आहे. तर यानंतर मानकरी आहेत ती विधिवत याची पूजा केल्यानंतर जे कट्ट्यावरील ग्रामस्थ आहेत ती त्यांना जे आंब्याच्या झाडाची सालपटं असतात ती त्यांना फेकून मारतात. अशा पद्धतीची ही अनोखा प्रथा आहे, ती पण आता प्रथा आपण पाहणार आहोत.
तर हे कट्ट्यावरील ग्रामस्थ आहेत ती आणि विधिवत पूजा झाल्यानंतर मानकऱ्यांकडून ती यांना इथून सालपटही फेकून मारली जातात. तर बघा आता ही इकडे त्यांची तयारी चालू झाली आहे. तर आता आपण पुढची प्रक्रिया आता पाहणार आहोत की कशा पद्धतीने ही मंडळी त्यांना फेकून ही सालपट मारतायत ती आता आपण बघणार आहोत. होळीची होळीची आता विधिवत पूजा सुरू आहे. गावकऱ्यांच्या हस्ते आता होळीची विधिवत पूजा सुरू झालेली आहे. तर आता विधिवत पूजा कशा पद्धतीने संपन्न होणार ते देखील आता आपण पाहणार आहोत. त्यानंतर कट्ट्यावरील ग्रामस्थ हे डूब धरूनच थांबून आहेत, म्हणजे कशा पद्धतीने आता तिकडून एक प्रकारचं आक्रमण होईल मानकऱ्यांवर हे देखील आता आपल्याला पाहणं उत्सुकताचं राहिलेलं आहे. तर एकीकडे पूजा सुरू आहे तर एकीकडे कट्ट्यावरील ग्रामस्थ हे डूब धरून म्हणजे ते सालपट फेकून मारण्याच्या तयारीमध्ये आहेत. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला एकाच वेळेला पाहायला मिळणार आहेत. तर कशा पद्धतीने हा आता सोहळा आणि पाहण्यासाठी ते आजूबाजूला चौकडे मोठ्या संख्येने नागरिक आलेले आहेत. पूजा सुरू झालेली. बघा आता सगळ्यांनी या ठिकाणी धाव घेतलेली आहे म्हणजे होळीच्या दिशेने, आणि ज्या ठिकाणी होळी पेटली होती त्या ठिकाणी आता अबीर म्हणजे असं तो घरी घेऊन जाण्याचा एक प्रयत्न नागरिकांचा आपल्याला इथे पाहायला. मित्रांनो ती प्रथा आता संपन्न झाल्यानंतर मानकरी आहेत ती एकमेकाच्या अंगावर शेळकुंड असतात ती फेकून मारतात. तर कशा पद्धतीने हा सोहळा आहे आपल्याला बघा, शेळकुंड आहे ती हे मानकरी एकमेकाला आपल्याला फेकून मारतायत आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत बघा. मित्रांनो आता आपण हा जामसंडे येथील दिर्बादेवी रामेश्वराचा होळी उत्सव संपन्न कशा पद्धतीने झाला हे तुम्हाला सर्व काही दाखवण्यात येईल. पहाटे कट्टेकरांनी ग्रामस्थांनी होळी या ठिकाणी ओढून आणल्यानंतर त्यानंतर ती होळी मेस्त्रींच्या साहाय्याने म्हणजे पूर्ण आंब्याचं झाड, त्यानंतर साग, नंतर चिवारीची काठी अशा पद्धतीने जोडण्यात आली. नंतर पूर्ण कटेकरी ग्रामस्थांचे गाबीत समाजाच्या वतीने ती होळीला टाळ बांधण्यात आली आणि होळी उभी करण्यात आली. उभी केल्यानंतर मानकरी यांच्या हस्ते ती होळी गवत चारी बाजूला म्हणजे गवत टाकून त्यानंतर होळी आग लावण्यात आली. आग लावल्यानंतर कशा पद्धतीने त्या मानकऱ्यांच्या वतीने जी विधिवत पूजा झाल्यानंतर जे कट्ट्यावरील ग्रामस्थ आहेत यांनी त्यांच्यावर जी शेळकुंड म्हणजे काट्या असतात किंवा सालपट ही फेकून त्यांच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न केला. हा देखील आपण सोहळा पाहण्याचा प्रयत्न केला. हा सर्व काही म्हणजे मानकरी एकमेकावर शेळकुंड देखील फेकण्याचा प्रथा आहे. म्हणजे ही सर्व काही प्रथा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. जर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन दाबायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. म्हणान मी सांगता येवा कोकण आपलोच असा.